मखमलाबाद रोड येथील मोरेमळा काकडबाग परिसरात काल रात्री बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला. रात्रीच्या सुमारास घरासमोर बांधून ठेवलेला कुत्रा अचानक बिबट्याने ओढून फरफटत नेल्याचा थरारक प्रकार घडलाय. ही संपूर्ण घटना संबंधित महिलेच्या डोळ्यासमोर घडल्याने त्या घाबरून गेल्या. त्यांनी तातडीने आपल्या मुलीला हाताशी धरून घरामध्ये दरवाजा बंद करून सुरक्षितता मिळवली. घडलेल्या प्रकाराची माहिती त्यांनी तात्काळ परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अंकुश काकड यांना दिली. घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केल्यानंतर अंकुश काकड यांनी हा प्रकार वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिला. माहिती मिळताच वनविभागाचे पथक सकाळी घटनास्थळी दाखल झाले असून त्या ठिकाणी परिसरात पिंजरा लावण्यात आलाय. बिबट्याच्या पुन्हा पुन्हा होणाऱ्या हालचालीमुळे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने नागरिकांना सावध राहण्याचे आणि कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ कळवण्याचे आवाहन केलंय.
2-3 दिवसापूर्वी बिबट्या आलेला होता व माझी बहीण व माझी भाची बाहेर झोपलेली होती पलंगावर. तर आमचं कुत्रं बाहेर बांधलेलं होतं. तर बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर का आमचं कुत्रं जखमी झालं. जखमी झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी अंकुश काकडे यांना फोन केला, ते आले. ते आल्यानंतर त्यांनी वन विभागवाल्यांना फोन केला. त्यांनी आम्हाला एक पिंजरा उपलब्ध करून दिला. उपलब्ध करून दिल्यानंतर तर परत तो बिबट्या आला, शेवटी आमच्या कुत्र्याला घेऊनच गेला. तर सरकारनी याची काहीतरी केलं पाहिजे. समजा आमचं कुत्रं जर नसतं तर माझी भाची नाही तर माझ्या बहिणीचा दोघांपैकी एकाचा तरी जीव गेला असता.
झोपेल होता आम्ही पलंगावर, तेवढ्यात बिबट्या आला. बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. मी किंवा माझी मुलगी ना पलंगावर झोपलेली होती. तेवढ्यात आवाज ऐकल्यामुळे मी स्वतः डोळ्यांनी बघितला बिबट्या. त्यामुळे मी माझ्या पोरीचं तोंड असं हाताने दाबून धरलं. त्याच्यानंतर बिबट्या आला, कुत्र्याला आमच्या शेवटी घेऊनच गेला तो. त्याच्यानंतर मग आम्ही नाही का अंकुश काकड यांना कॉल केला. ते सकाळी आले. त्यांना कॉल केला, ते लगेच ताबडतोब सकाळी आले इथं. आणि त्यांनी ते काय म्हणतात त्यांना, वन विभागवाले आहे ना, त्यांना नाही का त्यांनी लगेच कॉल करून ताबडतोब इथं बोलवलं आणि आम्हाला इथं 4 किंवा 3 पिंजरे त्यांनी लावून दिलेले आम्हाला.
वन विभाग.
अंकुश काकड आले यांनी सकाळी, त्यांनी लगेच आम्हाला ताबडतोब एक पिंजरा लावून दिलेला इथं दारापुढं.
Uttar Maharashtra News Network, Makhmalabad.